सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मराठा विद्याप्रसारक संस्थेच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे आयोजित केल्या जाणाऱ्या मॅरेथॉन स्पर्धेचे यंदाही आयोजन करण्यात आले. येत्या रविवारी ही मॅरेथॉन स्पर्धा Nashik मध्ये होणार आहे. मविप्र संस्थेच्या माध्यमातून आठव्या राष्ट्रीय आणि तेराव्या राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून यावेळी आशियाई हॉकी सुवर्णपदक विजेते तथा चक दे India फेम मीर रंजन नेगी यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. मविप्र संस्थेच्या मध्यवर्तीय कार्यालयात पत्रकार परिषद घेण्यात आली होती. यावेळी संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी मॅरेथॉन स्पर्धेची अधिक माहिती दिली आहे. सकाळी पावणे सहाला मॅरेथॉन चौक इथून मॅरेथॉन स्पर्धेला सुरुवात होणार असून टप्प्याटप्प्याने विविध गटांच्या धावण्याच्या शर्यती पार पडणार आहे. त्यानंतर सकाळी अकराला रावसाहेब थोरात सभागृहात पारितोषिक वितरण देखील या ठिकाणी संपन्न होणार आहे. मॅरेथॉन चौक इथून स्पर्धेला सुरुवात होऊन धोंडेगावपर्यंत जाऊन पुन्हा मॅरेथॉन चौक असा स्पर्धेचा मार्ग असणार आहे. तसेच मॅरेथॉनसाठी आठ रिफ्रेशमेंट पॉईंट देखील उभारले जाणार आहे. या ठिकाणावर मिनरल वॉटर, लिंबू पाणी, इलेक्ट्रॉन पावडर अशा रिफ्रेशमेंटची व्यवस्था असणार आहेत. याशिवाय पाच रुग्णवाहिका, तज्ज्ञ डॉक्टरांची टीम यावेळी रुग्णालयात आरोग्यसेवेसाठी तैनात करण्यात येणार आहे. या मॅरेथॉन स्पर्धेसाठी विविध गट करण्यात आले. खुल्या राष्ट्रीय पुरुष गटासाठी बेचाळीस किलोमीटरची पूर्ण मॅरेथॉन तसेच एकवीस किलोमीटरची अर्ध मॅरेथॉन असेल. महिलांसाठी दहा किलोमीटरची मॅरेथॉन असणार असून सतरा वर्षातील मुलांसाठी पाच किलोमीटर व मुलींसाठी चार किलोमीटर, एकोणवीस वर्षांमध्ये मुलांच्या दहा किलोमीटर व मुलींसाठी पाच किलोमीटरची मॅरेथॉन असणार आहे. पंचवीस वर्षानंतर मुलांसाठी बारा किलोमीटर व मुलींसाठी सहा किलोमीटर तर पस्तीस वर्षावरील महिलांसाठी पाच किलोमीटर मॅरेथॉन असणार आहेत. यावेळी संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, त्यासोबत संस्थेचे सर्व विश्वस्त संचालक हे देखील उपस्थित होते. Jagar Jansthanसाठी शुभम बुडके पाटील, Nashik.